HM Ghatmatha news.
सांगली बेंगलोर या राष्ट्रीय महामार्गावर अपघात. अपघातात 6 जणांचा दुर्दैवी मृत्यू. मृत सांगलीच्या जत तालुक्यातील गावावर शोककळा. सांगलीच्या जत तालुक्यातील मोरबगी गावचे बेंगलोरवरून जतला ख्रिसमस सुट्टीनिमित्त गावाकडे येत असताना कंटेनर ट्रक कार गाडीवर पलटी झाल्याने एकाच कुटुंबातील 6 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या घटनेने गावावर शोककळा पसरली आहे. बेंगलोर जिल्ह्यातील नेलमंगला तालुक्यातील तळकेरजवळ ही दुर्घटना घडली आहे. ख्रिसमसनिमित्त सुट्टी पडल्याने हे कुटुंब आपल्या गावाकडे येत होते. यावेळी अचानक कंटेनर ट्रक कार गाडीवर पलटी झाल्याने एकाच कुटुंबातील 6 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. मृतांमध्ये पती चंद्रम इग्गाप्पा गोळ वय वर्ष 46, पत्नी धोराबाई वय वर्ष 46, मुलगा गण वय वर्ष 16, मुलगी दीक्षा वय वर्ष 10 व आर्या वय वर्ष 6. चंद्रम एग्गाप्पा गोळ भावाच्या पत्नी विजयालक्ष्मी वय वर्ष 35 यांचे निधन झाले आहे. चंद्रम इग्गाप्पा गोळ हे मूळचे सांगलीच्या जत तालुक्यातील मोराबागी गावातील रहिवासी आहेत. ते बेंगलोर येथे सॉफ्टवेअर कंपनीत होते. तर नेलमंगला वाहतूक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
HM Ghatmatha news.